नमस्कार, श्री स्वामी समर्थ. चला आज आपल्याला एक नऊवार साडीचा बेस तयार करायचा आहे आणि ही साडी बेस तयार करून तुम्ही 4 प्रकारच्या साड्या घालू शकतात. तर आपल्याला 30-30 साडी घालून जर कंटाळा येत असेल तर ह्या प्रकारचा बेस तयार करा साडीचा आणि घाला तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे कोणतीही साडी. पहा, खूप सुंदर साडी आहे, कलर कॉम्बिनेशन पण खूप सुंदर आहे आणि फुल नऊवार आहे. तर त्याची आपण कटिंग आणि स्टिचिंग पाहणार आहोत. चला आता आपण वेळ न करता सुरुवात करूया. हे पहा, पदराच्या साईडला ब्लाऊज पीस होते, मी ते ब्लाऊज पीस कट करून घेतले. आता बाजूला ठेवून देऊया आणि आपण आता साडीची कटिंग करायची आहे. त्यासाठी आपल्याला पॅन्ट कट करायची. तर पॅन्ट कट करण्यासाठी मी 2 ब्लाऊज पीस घेतलेले आहेत आणि ते अशा व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे एकावर एक असे व्यवस्थित ठेवून घ्यायचे. एकावर एक घडी बरोबर आली पाहिजे. आणि जे खालीवरी कापड आहे ते सरळ कट करून घेतले. हे पहा, त्याची उंची घेतलेली आहे 29 इंच. वरचे एक्स्ट्राचे कापड कट करून घेतले. उंची घेतलेली आहे 29 इंच, कारण ही उंची जी आहे ते आपल्याला गुडघ्यापर्यंतच घ्यायची असते, त्याच्यामुळे 29 इंच घेतली. आणि पहा, सीट घेर घेतलेला आहे 15 इंच आणि सीट उंची पण 15 इंच घेतलेली आहे. म्हणजे कंबर घेरात जे सीट घेर आहे त्याचा सीट घेराचा तिसरा भाग घ्यायचा असतो आपल्याला. त्याच्यामुळे आधीच्याही व्हिडिओमध्ये बऱ्याच व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे, सीट घेरा तयार सीट घेराचा तिसरा भाग घ्यायचा. आणि आतल्या साईडला 2 इंच घेऊन मी जे आकार टाकून घेतला. 15 इंच घेतले, 15 इंचाच्या आतमध्ये 2 इंच घेऊन मी जे आकार टाकला. आणि खालच्या साईडला जो बॉटम घ्यायचा असतो तो मांडीचा घ्यायचा असतो. खालचा आपल्याला पायाचा बॉटम कमी असतो, हा मांडीचा बॉटम घ्यायचा, म्हणजे आपल्याला बसाय उठायला जे येते ते कम्फर्टेबल राहते. त्याच्यामुळे 9 इंच घेतले आणि आखले आहे तसे कट करून घेतले पॅन्ट. पॅन्टचे 2 पाय तयार झालेले आहेत. हे पहा, आता आपण साडीचा पदर आखून घेणार आहोत. तर त्यासाठी पदर घेण्यासाठी आपल्याला जेवढी आपली उंची आहे त्याच्या उंचीच्या दुप्पट पदर घ्यायचा आहे आपल्याला. आणि ही साडी आपण कुठेही कट न करता शिवणार आहोत, तयार करणार आहोत. साडीचा बेस जो आहे तो कुठेही कट न करायचा, कट करायचा नाही आपल्याला, एकदम अखंड साडीत शिवायचा आहे. पहा, उंची प्लस उंची घेतलेली आहे मी, उंची प्लस उंची डबल उंची घ्यायची आणि एक निशाणी करून घ्यायची. हे पहा, अशी निशाणी करून घेतली आणि पूर्ण सरळ रेष, पूर्ण साडीला मी सरळ रेष ओढून घेते. आधी पूर्ण सरळ रेष ओढून घ्यायची, म्हणजे तुमच्या एकदम लक्षात येईल की आपण कुठं वाढवलेले आहे. आता खालच्या साईडला आपल्याला 15 इंच एक्स्ट्रा घेतलेले आहे मी. हे पहा, 15 इंच एक्स्ट्रा घेतले, ते कुठल्या साईडला घेतले, खालच्या साईडला, खालच्या काठाला घेतलेले आहे. 15 इंच एक्स्ट्रा घेऊन जी वरचा जो पॉईंट आहे आणि खालचा पॉईंट असा क्रॉसमध्ये रेष ओढून घ्यायची.
व्यवस्थित असे ठेवून घ्यायचे आणि रेष ओढून घ्यायची एक. आपला हा आहे तो पदर तयार होतो आपला. आता ह्या पदराला आपल्याला प्लेट टाकायच्या आहेत. अशा कमरेकड मोडतील ह्या पद्धतीने अशा प्लेट टाकायच्या. मी तात्पुरत्या तुम्हाला पिन लावून पण दाखवलेले आहेत. अशा कमरेकडच्या साईडला मोडतील ह्या पद्धतीने अशा पूर्ण प्लेट टाकून घ्यायच्या आणि ह्या प्लेट जे आकाराबरोबर आल्या पाहिजेत. आपल्याला पॅन्टचा जो जे आकार कट केलेला असतो त्याच्याबरोबर आल्या पाहिजेत. जर मारताना तुमच्या कमी जास्त कमी जर पडल्या किंवा जास्त जर झाल्या तर तुम्ही आपल्याला जी पॅन्ट तयार केल्यावर जोडायची आहे त्यानुसार ॲडजस्ट करू शकतात तुम्ही. आपल्या असे पूर्ण प्लेट टाकून घ्यायच्या. ची संपूर्ण शिलाई पण दाखवणार आहे मी, तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पहा म्हणजे तुमच्या संपूर्ण लक्षात येईल. आणि तुम्ही जर स्किप केला तर व्हिडिओ तुमच्या अजिबात लक्षात येणार नाही. मला याच्या आधी एक कमेंट आली होती की साडी अजिबात लक्षात आलेली नाही आहे, तर त्यासाठी तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पहा म्हणजे तुमच्या संपूर्ण लक्षात येईल. पहा मी याच्या पिन पण काढल्यात आता, म्हणजे तुम्हाला प्लेट टाकताना पण व्यवस्थित लक्षात यावे याच्यासाठी मी पिन काढून घेतलेले आहेत. आणि जशा मी व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे आपल्याला प्लेट टाकायचे आहेत. पूर्ण प्लेट टाकून घेते आणि ह्या प्लेट ज्या आहेत त्या कमरेकडच्या साईडला मी मोडलेल्या आहेत, म्हणजे कमरेकडचा भाग कमी असतो आणि खालचा भाग जास्त आहे आपला. हे पहा काट मी एक्स्ट्राचे तसेच ठेवलेत कारण आपल्याला जे आकारात जोडताना ॲडजस्ट करून जोडायचेत. हा झाला पदर तयार. हे पहा सुंदर असा पदर तयार झालेला आहे. आता आपल्याला पॅन्ट तयार केलेली आहे मी. आपली जी नॉर्मल पॅन्ट शिवतो याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलेली आहे सविस्तर पॅन्ट कशी तयार करायची, ते तयार करून घेतली कारण पूर्ण दाखवायचे म्हणलं तर व्हिडिओ खूप मोठा होतो. हे पहा आपली पॅन्ट तयार झालेली आहे आणि पदरही तयार झालेला आहे. आता आपली त्याची स्टिचिंग कशी करायची ते पाहूयात. त्यासाठी आपल्याला कोणती कोणती काळजी घ्यायची आणि कोणती कोणती निशाणी करायची हे पहा. आपला पदर पूर्ण तयार झाला. वरचे आणि खालचे काठ मी तसेच ठेवलेत कारण आपल्याला हे जोडताना ॲडजस्ट करायचं आहे. हे पहा आता जिथे कमरेच्या पदराच्या ज्या मिऱ्या टाकलेल्या आहेत त्या मिऱ्यापासून आपल्याला जेवढा कंबरघेर आहे पॅन्टचा, कंबरघेर मी पॅन्टच ठेवून दाखवली, माप पण नाही दाखवलेले, एकदम तुमच्या लक्षात येईल. कंबरघेराबरोबर आपल्याला एक निशाणी करायची. हे पहा जेवढी कंबरघेर आहे तेवढा कंबरघेराबरोबर निशाणी केलेली आहे. हे झाले पदराकडच्या साईडनी. आता आपल्याला नेसत्या पदराकडच्या साईडने बघायचे. हे पहा आता आपण नेसत्या पदराकडच्या साईडने पाहूयात. नेसत्या पदराकडच्या साईडनी थोडे क्रॉस होते, मी कट करून घेतले. आता आपल्याला ह्या साईडलाही जेवढा कंबरघेर आहे तेवढाच भाग ठेवायचा आणि तिथे एक निशाणी करून घ्यायची.
आणि हा जो मधला जो भाग आहे, दोन्ही कंबर जेवढे आपण कंबर घेर घेतले तेवढा भाग सोडून द्यायचा आहे आणि आपल्याला मधल्या भागात पूर्ण भागात आपल्याला प्लेट टाकायच्या आहेत, म्हणजे मिऱ्या टाकायच्या आहेत. तर मी 10-10 इंचावर एक निशाणी करून घेते. 10 इंचावर एक केली म्हणजे आपली जी मिरी आहे ती 5-5 इंचाची येते. आता त्याच्या आधी आपल्याला उंची मोजायची. तर आपली साडीची जेवढी उंची आहे तेवढी उंची घ्यायची. हे पहा, माझी बरोबर काठाबरोबर उंची आलेली आहे. तर तेवढा मी काट एक्स्ट्राचा काट आहे उंचीचा, तर तेवढा काट काढून घेते. पूर्ण काट काढून घ्यायचा, पण पदराच्या जिथे पदर आपला चालू होतो तिथपर्यंत पहा आणि तिथून कसा कट करायचा तेही पहा. मी कटिंगच्या खूप साऱ्या टिप्स पण दिलेल्या आहेत, तुम्ही त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका आणि साडी शिलाई करतानाही तुम्ही अजिबात स्किप करू नका. हे पहा, आपला जो कमरेचा भाग आलेला आहे तिथपर्यंत ठेवलेले आहे आणि कमरेच्या ज्या मिऱ्या टाकलेल्या आहेत तिथून आपल्याला कमरेच्या जे आपल्याला जॉईन करायचं आहे तिथपर्यंत आपल्याला क्रॉसमध्ये घ्यायचे. आपल्या पदराच्या ज्या प्लेट टाकलेल्या आहेत त्या पदरापासून कमरेच्या भागापर्यंत क्रॉसमध्ये घेऊन पूर्ण काट मी काढून घेतला. हे पहा, आपल्याला जो कमरेचा भाग आलेला आहे मी अजून एकदा निशाणी करते दोन्ही साईडला. हे पहा, अजून एकदा चेक करूया आपण बरोबर आहे का ते, एकदम बरोबर आलेले आहे. आता आपल्याला जॉईन करायचं आहे, तर आधी प्लेट टाकून घ्यायची आणि मग जॉईन करायचे कसे ते पाहूया. पहा, आपल्याला प्लेट मोठ्या मोठ्या प्लेट आहेत, ते 5-5 इंचाचे एक एक प्लेट येते. ह्या पद्धतीने आपल्याला पूर्ण प्लेट टाकून घ्यायच्यात. हे पहा, मी पूर्ण प्लेट टाकून घेतलेले आहेत आणि जो आपण जे कमरेच्या भागाची निशाणी केलेली होती त्या भागाला आपल्याला प्लेट पहा, आपण जे आहेत प्लेट आपण नेहमीच्या नॉर्मल आपण जी साडी रेग्युलर घालतो त्याच्या आपल्याला डाव्या साईडला प्लेट असतात, पण ह्याच्या आपल्याला उजव्या साईडला प्लेट घ्यायच्या आहेत. अशा उजव्या साईडला मी घेतलेले आहेत फिरवून. आणि जी वरची मिरी आहे ती वरची मिरी जी आहे ती थोडी मोठी करायची आणि जो आपल्याला कमरेचा भाग आपण जो सीटघेर ठेवलेला होता त्याच्या सेंटरला आले पाहिजे. मिऱ्या जे टाकलेल्या आहेत त्याच्या सेंटरला ठेवून आपल्याला ही मिरी मोठी मिरी घेऊन आपण पूर्ण मिऱ्या अशा गुंडाळून घ्यायच्यात, जसे मी व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे. आणि जी निशाणी केलेली आहे ती एकदम मिऱ्याच्या सेंटरला आला पाहिजे, निशाणी आली पाहिजे. हे पहा, असे जसे मी व्हिडिओ दाखवलेले आहे त्याप्रमाणे ठेवून घ्यायचे. आणि आता आपण साडीची उंची जी आहे त्याचा मध्य काढून घेतला.
साडीच्या उंचीचा मध्य काढून घेतला. आता आपल्याला ते पॅन्टच्या जो सीट घेर आहे, सीट उंची आहे, सॉरी सीट उंचीला आपल्याला कसा जॉईन करायचा ते पहा. जो साडीचा मध्य केलेला आहे आधी पूर्ण त्याची जी साईडची शिलाई आहे, दोरे निघू नये म्हणून मी शिलाई मारून घेणार आहे. फक्त दाखवते तुम्हाला की कसा जोडायचा ते पहा. जो मध्य आहे तो एकदम मध्य भागात आला पाहिजे आणि पॅन्ट फिरवून तोच भाग पाठीमागच्या साईडला असा जोडून घ्यायचा, जसा मी व्हिडिओ दाखवलेला आहे त्याप्रमाणे. हे पहा, मी अजून एकदा दाखवते, तुमच्या लक्षात जर आले नसेल. जो मध्य काढलेला आहे तो असा एकदम मध्य आला पाहिजे आणि जे उरलेला भाग आहे त्याच्यामध्ये असा प्लेट टाकायचा आणि मध्यला मध्य आला पाहिजे आणि असा पॅन्ट फिरवून घ्यायची आणि जो खालचा भाग उरलेला आहे तो पण पाठीमागच्या साईडला असा जसा मी व्हिडिओ दाखवलेला आहे त्याप्रमाणे जोडून घेऊयात. तुमच्या जर काही लक्षात येत नसेल तर नक्कीच कमेंट करून विचारू शकता. आणि मी ह्याच्या आधी पण खूप सारे नऊवार साडीचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत, पाहिले नसेल तर नक्कीच पहा. हे पहा, थोड्या मिऱ्या जे मारलेल्या असतात तर त्या जाड होतात, त्याच्यामुळे शिलाई करण्यासाठी थोडे अवघड जाते, पण टंचन उचलत उचलत आपण टिप मारायची म्हणजे व्यवस्थित टिप येते. हे पहा, आपल्या मिऱ्यावर टिप मारून झाली, जाड असल्यामुळे थोडा वेळ लागतो. आता जो आपण मध्य काढलेला होता नेस्ता पदर आहे, हा नेस्ता पदराला आधी टिप मारून घेऊयात, असे दोरे निघून येत म्हणून. पण नेस्त्या पदराला मी पूर्ण टिप मारून घेतली. आता आपण जे पॅन्टला जॉईन करूया, जो जे आकार आहे त्या जे आकाराला आपण जो साडीचा मध्य केलेला होता तो जे आकाराच्या खालच्या साईडला ठेवायचा. एक पिन लावून घेते म्हणजे तुमच्या ही लक्षात येईल. हे पहा, आणि वरच्या साईडला बरोबर ठेवायचे आणि जो एक्स्ट्राचा मधला कापड असतो त्याच्यावर आपल्याला प्लेट टाकायचे आहेत. असे व्यवस्थित ठेवायचे आणि जे आकार जे आपण जोडलेला असतो त्याच टिपेवर ही टीप आली पाहिजे आपली साडीची. आणि जे एक्स्ट्राचं जे कापड आहे त्याला प्लेट टाकून घेतले अशा सावकाश पद्धतीने जोडून घ्या म्हणजे तुमच्याही लक्षात येईल. आणि व्हिडिओ पण सावकाश पहा, तुम्ही स्किप करू नका. आता मध्ये आलेला आहे जे आकाराचा, जिथे आपण पिन लावली होती ती पिन काढून घेते म्हणजे जोडायला सोपे जाईल. निशाणी आणि जे आकाराची शिलाई बरोबर आली पाहिजे.
हे पहा, निशाणीपर्यंत आपला झाला एक साईडचा भाग. आता ह्या निशाणीपासून आपण पाठीमागच्या साईडचा भाग जोडून घेत आहोत. आता फक्त पॅन्ट व्यवस्थित ठेवून घ्यायची, म्हणजे मागची पुढची शिलाई नाही आली पाहिजे त्याच्यामध्ये. हे पहा, अशी व्यवस्थित अशी पॅन्ट ठेवून मी साडीचा भाग जोडून घेतला. आणि एक्स्ट्राचे जे कापड आहे तिथे अशा प्लेट टाकायच्या आणि एकदम पॅन्ट बरोबर आपली साडीची उंची झाली पाहिजे. हे पहा, एक्स्ट्राचे आहे त्यात प्लेट मारून घेतल्या. हे पहा, जो नेस्ता पदर आहे तो आपला जे आकारावर जोडून झालेला आहे. आपला नेस्ता पदर जोडून झाला. आता आपण पुढचा भाग जोडूयात. हे पहा, अशी साडी पूर्ण कमर घेराला फिरवून घ्यायची मध्यपर्यंत. एक टाचणी लावून घेतली आणि जो मिऱ्या टाकलेल्या आहेत, ज्या मिऱ्या तिथं आपण थोडे एक्स्ट्राची एक मिरी जास्त सोडलेली आहे, तिथे एक मिरी अशी जशी मी व्हिडिओ दाखवलेली आहे त्याप्रमाणे घ्यायची. आणि जो पॅन्टचा जे आकार आहे त्या जे आकारावर मिऱ्याचा मध्यभाग करायचा आणि जी आपण रेष ओढलेली आहे पहा व्हिडिओ दिसत आहे, ते जे आकाराने एकदम मध्यभाग मिऱ्याचा करून बरोबर असे ठेवून मी एक पिन लावून घेतली आणि पूर्ण साडी आता फिरवून घ्यायची. हे पहा, आपण थोड्या थोड्या अंतरावर टाचण्या लावून घेतलेल्या आहेत, म्हणजे आपल्याला जे शिवायला सोपे जाते जोडायला. हे पहा, आणि जो पाठीमागचा पदर आहे तो पदर एकदम बरोबर पाठीमागच्या जे आकारावर आला पाहिजे. हे पहा, तिथेही पिन लावून घेते. पाठीमागचा जे आकार आहे त्याच्यावर असा मध्यभागीत घ्यायचा आणि खालचा जे आपण प्लेटा टाकलेला पदर आहे, पदराचा भाग आहे, हे पहा, हा झाला पुढचा भाग. पूर्ण टीप मारून घ्यायची आणि पाठीमागचा भाग पहा. हे पहा, पदर, हा पदराचा जो प्लेट टाकलेला भाग आहे तो असा जे आकारावर पूर्ण टिप मारून घ्यायची. हे पहा, जसा जे आकार दाखवलेला आहे त्या आकारावर वरून अशी टिप मारून घ्यायची आणि खालचा आणि वरचा काठ आहे तो काठ ॲडजस्ट करून बरोबर जे आकारापर्यंतच आपल्याला पदर जोडायचा आहे. अजून थोड्या एक्स्ट्राच्या प्लेटा टाकून घेऊन बरोबर जे आकारापर्यंत आपल्याला जोडून घ्यायचं आहे. चला आपण मशीनवर पाहूयात त्याची शिलाई. आधी कमरेच्या घेराला पूर्ण टिप मारून घेऊ.
हे पहा, पाठीमागची बाजू जोडून झाली. आता पुढील बाजू जोडूया. हे पहा, अजून एकदा पिन काढून दाखवते. ज्या मिऱ्या टाकलेल्या आहेत त्या एकदम सेंटर केलेला आहे.
म्हणजे तुम्ही आता तुमच्या
जे आकाराचा जो आहे, जे आकार जो आहे आणि मिऱ्याचा जो सेंटर आहे मध्यभाग, त्याचे व्यवस्थित एकावर एक ठेवायचे आणि मशीनची टीप मारून घ्यायची. थोडी टेन्शन उचलत उचलत टीप मारा, म्हणजे जाड असल्यामुळे व्यवस्थित येईल. हे पहा, अशा प्रकारे मी टीप मारून घेतली. हे पहा, जसे मी व्हिडिओ दाखवलेला त्याप्रमाणे मी टाचण्या काढत काढत टीप मारत आहे. आता पदराचा भाग जोडताना पहा,
हं.
हा पहा पदर पण आपला एकदम मध्यभागीत आला पाहिजे. मधल्या पाठीमागचा जो जे आकार आहे त्या जे आकारावर एकदम मिऱ्या ज्या आपण टाकलेल्या आहेत त्या आल्या पाहिजेत. पदरापर्यंत मी जोडून घेतले. पहा, पूर्ण पदरापर्यंत पूर्ण गोल राऊंड जोडून घेतलेला आहे. आता आपल्याला पदर जोडायचा आहे, म्हणजे पदर स्टिच करायचा आहे. तर जे आकारावर आपल्याला जसं मी व्हिडिओ दाखवलेला आहे त्याप्रमाणे पूर्ण टीप मारून घ्यायची.
हां.
असं पॅन्टचा जो आहे तो सिंगल भाग आला पाहिजे, म्हणजे डबल भाग जर आला तर तुमचे म्हणजे पॅन्ट शिलाईत येईल, त्याच्यामुळे फक्त एकच साईड आली पाहिजे पॅन्टची.
ते
असं व्यवस्थित ठेवून घेऊन ॲडजस्ट करत आपल्याला पदर जोडायचा आहे.
हां. हं.
हाताने असं चेक करत करत टीप मारून घ्यायची.
अच्छा. हां.
हे अशा प्रकारे पदर जोडून घेतला.
बरं.
हे पहा, आपला पदर जोडून झालेला आहे.
कारण आताच मागच्या का मागच्या महिन्यातच एक नाही का
हे पहा, व्यवस्थित असा पदर जोडून झाला.
हां.
पहा, प्लेट पण व्यवस्थित आलेले आहेत आणि पदर पण झालेला आहे. आता आपल्याला कमरेची जी पट्टी आहे ती लावायची आहे. कंबर उंची जर तुमची बरोबर असेल तर तुम्ही आतल्या साईडने पूर्ण पट्टी लावू शकता आणि नाहीतर एक्स्ट्राची वाढती पट्टी पण तुम्ही लावू शकता. तर मी याला वाढती पट्टी लावून घेतलेली आहे. पहा, पदर स्टिच झाला.
नाही, तसं नाही मग.
तुम्ही ही अशा प्रकारे जर बेस तयार केला तर तुमची साडी तुम्ही कोणत्याही प्रकारची ब्राह्मणी घाला, peshwai घाला, राजलक्ष्मी घाला, तुम्ही कोणत्याही प्रकारची साडी तयार करू शकता याच्यापासून. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पाहता आपल्याला नेपापट्टी जोडायची आहे, तर मी नेपापट्टी वाढती लावलेली आहे, म्हणजे काट वरच्या साईडला ठेवून जोडलेली आहे.
एवढं फ्रीडम असते तिथं भेटलं.
उजव्या साईडला आपल्याला नेफा करायचा आहे, म्हणजे आपल्याला बंद बांधलेला आहे तो दिसत नाही आपला. अशी आतल्या साईडने ठेवून मी वरच्या साईडने पूर्ण पट्टी दुमडून घेणार आहे. आणि ही पट्टी जोडताना एक लक्षात ठेवा, एक टिप सांगितली आहे मी, जोडताना जो पदर आहे तो पदर शिवण्यामध्ये आला नाही पाहिजे, ही काळजी घ्यायची, म्हणजे साडी घालताना एकदम व्यवस्थित येते. आपल्या साडीचा बेस तयार झालेला आहे. आजच्या व्हिडिओत इतकेच, आपण भेटूयात लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. आता ह्या साड्या कशा कशा प्रकारे घालायच्या ते प्रत्येक ह्याचा सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे मी, तर लवकरच अपलोड करेन. तर भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye. Video आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
ओपनिंग असेल तर.